सीटवर बसलं ज्या सीटवर जालन्याचा अडाणी शेतकरी बसला होता. आणि त्यानं याच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात केली. का हो, कुठले आहे तुम्ही? त्यानं सांगितलं मी जालन्याचा आहे. तुम्ही कुठले आहे? त्यानं सांगितलं मी संभाजीनगरचा आहे. कुठे निघाले पुढं? हे जालन्याचं म्हटलं मी मुंबईला निघालो. कोण असतं तुमचं मुंबईला? त्यांना सांगितलं माझी दोनही मुलं मुंबईला असतात. बरं. यांना विचारलं साहेब तुम्ही कुठे निघाले? त्यांना सांगितलं मीही मुंबईला निघालो. संभाजीनगरवरून निघालेला साहेब म्हटला आता शिक 10 वाजले, आपली गाडी मुंबईला जायला भरपूर अजून वेळ आहे, तोपर्यंत काहीतरी टाइमपास करू. म्हणजे मी हे सांगून कीर्तनात टाइमपास करतो असा सुद्धा गैरसमज करून घेऊ नका. तोपर्यंत आपण काहीतरी टाइमपास करू. टाइमपास काय करायचा म्हटल्याच्या नंतर त्या शहरातल्या सुशिक्षित माणसानं खिशातून एक 52 पानाचा ग्रंथ काढला. कदाचित आपल्या वस्तीवर त्या ग्रंथाचं पारायण होत नसावं, होऊ देऊ नका. 52 पानाचा ग्रंथ काढला आणि ते पत्ते पिसत तो म्हणाला, तुम्हाला पत्ते खेळता येतात का? ते म्हणे पत्ते नाही येत साहेब मला खेळता, पत्त्याचा मला पत्ताच नाही. आणि यानं सुशिक्षित माणसाला विचारलं तुम्हाला येतात का खेळता? ते म्हणे हो येतात मला खेळता, मला माझ्या बापाने शिकवले. तेवढे ते शेतकरी म्हटलं तुमच्या बापानं शिकवले? म्हणे हो. म्हणे मग नालायक होता तुमचा बाप. तुमचा बाप जर चांगला असता तर त्यानं तुम्हाला कीर्तनात आणून बसवलं असतं. तुमचा बाप जर चांगला असता तर त्यानं तुम्हाला राहुल महाराजांच्या संस्थेत पाठवलं असतं. तुमचा बाप जर चांगला असता तर त्यांनी तुम्हाला शारदाताईंच्या संस्थेत पाठवलं असतं. पत्ते खेळायला शिकवले, नालायक होता तुमचा बाप. खेड्यातले लोक खसकवायला लागले, तेवढं खसकवते त्याला गाडीतून उतरता येणार, उडी आणता येणार. ते म्हणे जाऊ द्या, माफ करा, मला चुकलं माझं. त्याने थोडासा विषय बदलवला. ते म्हणे तुम्हाला पत्ते खेळता येत नाही, राग आला तुम्हाला, तुम्हाला पैन खेळता येते का? पैन पैन? ते म्हणे नाही येत खेळता. पैन कशी असते? ते म्हणे मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार, प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलं तर मी तुम्हाला 100 रुपये देणार, प्रश्नाचं उत्तर चुकलं तर तुम्ही मला 100 रुपये द्यायचे. या शेतकऱ्याने बाया मागं केल्या. हे म्हणे याच्याकडे आता पाहावंच लागत. ते म्हणे एक काम करा सर, तुम्ही शहरातले आहात, मी खेड्यातला आहे. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. तुम्ही श्रीमंत आहात, मी गरीब आहे. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. तुम्ही सुशिक्षित आहात, मी अडाणी. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. तुम्ही श्रीमंत आहात, मी गरीब आहे. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. तुम्ही नोकरीवाले आहात, मी शेतकरी आहे. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. तुम्ही एसीत बसून काम करता, मी उन्हातान्हात घाम गाळून कष्ट करतो. म्हणे बरोबर. म्हणे बरोबर. एक काम करा, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून मी हरलो तर मी तुम्हाला 10 रुपये देईन आणि तुम्ही हरले की 100 रुपये द्यायचे. ते म्हणे चालाकच दिसतंय. पण त्याला वाटलं अडाणी, याला काय येत आहे. लोक अडाणी ते गोरगरीब शेतकऱ्याला लय अडाणी समजित, त्यातल्या त्या धोत्रावाल्याची तर किंमतच करीत नाही.